संपू. चला, सगळ्यांना सुप्रभात, सुप्रभात, सुप्रभात. गुड मॉर्निंग नीता मॅडम आणि गुड मॉर्निंग सगळे. तर आज आपण मीटिंग अशासाठी ठेवली आहे की थोडंसं <clears throat> प्राणायाम, omkar, omkar आणि दीर्घ श्वसन जे रात्री होत होतं ते सकाळी सुद्धा होणार आहे योगासनाच्या क्लासमध्ये, आणि सकाळी करून बघायचंय आपल्याला. हा बदल करतोय म्हणून म्हटलं थोडंसं मीटिंग घेऊ. आणि आता क्लास उद्यापासून आपला सुरू करणार आहोत. थोडंसं नीता मॅडमनं मला सांगायला कम्युनिकेशनला सुद्धा वेळ नाही झाला. ॲक्च्युली मी झूमची लिंक पण करून ठेवली होती, ती फेस योगाला मला द्यायला सुद्धा वेळ नाही झाला. एवढं बिझी शेड्यूल जातं माझं. आणि शेवटी फ्री लिंकमध्येच सरांनी सुरू केला. तर नीता मॅडमचं तसंच झालं माझं, कारण काही झालं की म्हटलं मीटिंग घेऊन मग सुरू करू म्हणून मग एक दिवस मी तीन तारीख केली आणि त्यांना मेसेज गेला नाही, मग त्यांनी आज ठेवला, कारण त्यांचेही साधक असतातच. तर या मीटिंगचं उद्दिष्ट असं आहे की एक मॅडमनाही वाटतंय आणि मलाही असं वाटतंय की जे क्लास करणार आहेत ॲक्च्युअली त्यांना जे हवं आहे ते आपण घ्यावं. तर क्विकली प्रत्येकाने सांगायचंय, कोण पैसे भरणार आहे त्यांनी सांगायचंय की तुम्हाला काय हवं आहे, आणि ते आज आम्ही दोघी मिळून ऐकून घेऊन मग डिझाईन करणार आहोत, किंवा मॅडम तर सतत क्लास घेताना तसं करणारच आहेत. तर पटपट बोला की तुम्हाला काय हवं आहे. एक तर तुम्ही जे काही क्लास करणार आहात त्याला फोकस तुम्हाला काय हवं आहे, आणि प्रॉब्लेम शारीरिक काही असतील तर, की मानच दुखतीये, पाठच दुखतीये, कंबरच दुखतीये, पिरियडचे प्रॉब्लेम, काय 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 काय, आणि डिटेल जे काही आहे तुम्ही पर्सनली मॅडमना पाठवायचंच आहे. नीता मॅडमना तुम्ही पर्सनली तुमचे जे काही व्याधी आहेत, खास तुम्हाला काही योगासनं हवी आहेत ते पाठवून तीच करायची आहेत. या क्लासमध्ये मला असं वाटतं की ज्या वेळेला योगासनं मॅडम घ्यायला लागतील, प्राणायाम omkar तर काही सगळेजण करतील, त्याला काही प्रॉब्लेम नाहीये, पण वय आणि तुमची दुखणी यानुसार तुम्ही एकदा मॅडमशी बोलून एकदा तुमची आसनं ठरवली तर तेवढीच तुम्ही आसनं करावीत या क्लासमध्ये. आणि किंबहुना जास्त वेळ जर मॅडम आसनं घेतायत <clears throat> तर तुम्ही त्यावेळेला प्राणायाम जास्त वेळ करावं, मुद्रा कराव्यात, मुद्रा मी घेईल, तुमच्या व्याधीनुसार मुद्रा मी सांगेल. त्यामुळे मॅडमना जो मेसेज पाठवताय तो मला सुद्धा पाठवा. ग्रुपवर अशासाठी नाही पाठवायचं की एक आपल्याला शेअरिंगला फ्रीडम राहतं, आपले काही प्रॉब्लेम आहेत ग्रुपला कशाला सांगायचे, त्यांनाही मेसेज पाठवा, मलाही पाठवा. मग मी मुद्रा सुद्धा तशा डिझाईन करेल आणि मॅडम पण घेतील, मी पण घेतील तसं. मग त्यावेळेला समजा जर तुम्हाला योगासनं करायची नसतील किंवा जास्त करायची नाहीये, तुमची तुमची करायची आणि उरलेल्या वेळात तुम्ही मुद्रा करून बसा. हे पहा, क्लासमुळे होणार आहे नियमित.
तसं होत नाही. आणि मुद्रांची सवय लागली की तुम्ही संध्याकाळी टीव्ही बघताना करू शकाल. आणि तेवढाच फोकस ठेवा. तुम्हाला जी दुखणी आहे त्यानुसारच मुद्रा करा, सगळ्या करायची काही गरज नाहीये. नावं ऐकावी, फायदे ऐकावे, त्याप्रमाणे आपल्या एक घ्याव्यात, एक आठ दिवस, दुसरी आठ दिवस, असं करत तुम्ही मुद्राही करू शकता. किंवा जास्त वेळ प्राणायाममध्ये घालवा. प्राणायामचंही महत्व खूपच आहे. आणि आपण बघतोय की हे जे आता तो येईल प्रकरण, त्याचंच सगळं हे महत्व दिलेलंच आहे. आणि आज आपल्या घेतीलच पल्लवी मॅडम, आजचा त्यांचा तो जो काही आहे क्रियायोगाचाच आहे अध्याय, तर याच्या प्रकरण, तर त्याच्यात तुम्हाला महत्व कळेल. आणि हे उद्दिष्ट आपलं या महिन्याच्या ह्याचं आहे, प्रा योगासन क्लासचं आहे की प्राणायाम आणि omkar आपण करायचे आहेत. फोकस सकाळी <clears throat> काय प्राणायाम रात्री आपल्याला करता येत नाही ना, त्यामुळं असं होतं. तर हे एक उद्दिष्ट आहे, त्यामुळं प्राणायाम करायचेच आहेत. आणि जास्त वेळ जर तुम्ही केले, तुम्हाला जर जास्त योगासनं करायची नाही त्यावेळेला, तर सकाळी एक नियमितपणे मॅडमच्या देखरेखीखाली होणार आहे. तुम्ही व्हिडिओ सुरू ठेवले तर. मी बघते क्लास जॉईन करतात पण व्हिडिओ सुरू करत नाही, मग कसं काही मॅडम देखरेख करणार, सांगणार? तर ह्याच्यामध्ये प्राणायाम सुद्धा चुकीचे होतात. प्राणायाम सुद्धा योग्य पद्धतीने केले पाहिजेत. कपालभाती जर आपण करायला लागलो तर भरपूर आपली धारणेत साधना खूप छान होते. शारीरिक प्रॉब्लेम्स, टॉक्झिन्स लवकर बाहेर पडतात. पण कपालभाती चुकीची केली तर बीपी वाढतो, माझा अनुभव आहे. म्हणून आपण मॅडम समोर असताना आपण जर केली तर मॅडम बघतील आपण बरोबर करतोय का नाही करत आहे. तर या गोष्टी मला सांगायच्या आहेत. त्यामुळे तुम्ही मॅडमना मला मेसेज पाठवावा आणि तुम्हाला जे हवे ते तुम्ही या क्लासमध्ये करावं. ज्याला जे हवे त्यांनी ते करत बसायचं आहे. मॅडम तर ओळीने घेणारच आहेत. आणि प्राणायाम बाकीचा क्लास मधला काही भाग अवघड नाही, योगासनाचाच अवघड होतो. काहींना सगळी योगासनं जमत नाही, त्याला आपल्या आपल्या त्रासाची आपण करायची. आपल्याला मानेचा त्रास आहे तर फक्त मॅडमनी सांगितली तीच करायची, काही आसनं करायची नसतात. कंबरदुखीची काही आसनं करायची नसतात. हे शिकायचं मॅडमकडनं आणि ते करायचं. मॅडम तुम्हाला काही बोलायचंय? मला एवढंच बोलायचंय. आणि तुम्ही तो हा मेसेज पाठवा. आज जर आत्ता पैसे भरले तर आज लगेच मॅडम साडेसहाला सुरू करणार आहेत, नाही तर मग उद्यापासून. एक दिवसाने काही हे होत नाहीये. आणि आपण सुट्टी देणार आहोत सणाची, ती मागणी होती की सणाला सुट्टी द्या, तर ठीक आहे. तुम्ही ज्या वेळेला म्हणाल गणपती गौरी, त्याला मॅडम सुट्टी देतील, भरून काढतील शनिवारी किंवा रविवारी. योगासनाच्या क्लासला शनिवार रविवार सुट्टी आहे, लक्षात घ्या. एक शरीराला विश्रांती पाहिजे म्हणून. मॅडम बोला.
तर मला असं सांगायचंय, सगळ्यांना नमस्कार. मॅडमना पण खूप खूप धन्यवाद आणि आत्मवंदन.
योगासनांमध्ये थोडासा गैरसमज आहे असा की काही जणांना असं वाटतं की आप आम्हाला त्याची गरज नाही, कारण आम्ही दिवसभर घरातलं सगळं काम करत असतो, त्यामुळे आम्हाला त्याची गरज नाही. तर सगळ्यात मेन असं नाहीये. आपण ठराविक काही काम करत असताना एका पोझिशनमध्येच आपली हालचाल होत असते, म्हणजे जे काम करतोय त्याचीच क्रिया होत असते रिपीट रिपीट. तर योगासनांमध्ये तुमच्या संपूर्ण शरीराला ताणदाब दिला जातो आणि तुम्हाला तो आवश्यक आहे एवढाच दिला जातो. योगासनांचा अभ्यास हा खूप संत आणि सावकाश गतीने केला जातो. त्यामुळे व्यायाम आणि योगासनामध्ये सगळ्यात मेन हाच फरक आहे की तुम्हाला कुठल्याही प्रकारचा हिसका किंवा ताणदाब असा अजिबात दिला जात नाहीये आणि तो इझिली तुमचा अभ्यास करून घेतला जातो. सगळ्यात मेन म्हणजे तुम्हाला जेवढा ताण सहन होतो एवढी स्थिती घेतली जाते आणि नंतर मी सोडायला ते सांगते. त्यामुळे चुकीच आसनं करून किंवा योगाचा अभ्यास करून तुम्हाला कुठेही चुकीचा त्रास होणार नाही याची मात्र खात्री मी नक्की देऊ शकते. किंवा म्हणजे योगाच्या अभ्यासामध्ये हे सगळ्यात मेन तंत्र आहे की याच्यामुळे कुठेही तुम्हाला शरीराला चुकीचा ताणदाब दिला जात नाहीये. त्याचबरोबर त्याचबरोबर दुसरं असं सांगायचं होतं की प्राणायामासाठी एक असा श्लोक आहे आमच्याकडं, म्हणजे पतंजलीने असा लिहून ठेवलेला आहे की प्राणायामेन युक्तेन सर्व रोग क्षयो भवेत, अयुक्ताभ्यास योगेन सर्व रोग समुद्भवा. म्हणजेच तुम्ही जर योग्य पद्धतीने प्राणायाम केला, योग्य गुरुच्या मार्गदर्शनाखाली केला, तर तुमचे असणारे बरेचसेच आजार दूर व्हायला मदत होणार आहे. परंतु तोच प्राणायामाचा अभ्यास जर तुम्ही चुकीच्या अयुक्त पद्धतीने केला गेला तर जे नसलेले आजार आहेत ते सुद्धा तुम्हाला उद्भवू शकतात. त्यामुळं आत्ता काय झालेलं आहे, युट्यूब वरती बघून बरेचसे साधक तो करण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे माझ्या घरातलंच एक उदाहरण आहे की त्यांनी खूप कालावधीसाठी कुंभक करून ठेवलं, म्हणजे श्वास रोखला आणि त्यांना बीपीचा त्रास सुरू झाला. आणि नंतर मलाच फोन आला की असं असं होतंय, काय करू देत म्हणून. मग आल्यानंतर मी सांगितलं की तुम्हाला आत्ता तर, म्हणून मी मॅडमना पण सांगितलं की बंद बांधणे किंवा रोखणे हे थोडंसं प्रगत ह्याच्यामध्ये येतं आणि आत्ता आपण जे सहजासहजी इझिली होणार आहे एवढंच तुमच्याकडून ते करून घेणार आहोत. जसजसा तुमचा पुढचा प्रगत अभ्यास व्हायला लागतो, डीप तुम्हाला त्यातला प्राणायामाचा अभ्यास जमायला लागतो, त्यावेळी तुम्हाला बाकीचे बंध हे शिकवले जातात. पण तत्पूर्वी तुम्ही दीर्घ श्वसन जरी जास्त कालावधीसाठी केलं, अनुलोम विलोम जरी जास्त कालावधीसाठी केलं तरी त्याचे तुम्हाला खूप छान फायदे मिळायला सुरुवात होणार आहे. आणि दुसरी गोष्ट असं सांगायची होती की ज्यांना मानेचा म्हणजे सर्वायकल आणि लंबर असे दोन्ही प्रॉब्लेम आहेत किंवा कंबरदुखीचा वेगळा त्रास आहे, गुडघेदुखींचे त्रास आहे. आणि हे त्रास सध्या बऱ्यापैकी म्हणजे एक दहा महिलांपैकी पाच सात जणींना तरी हा प्रॉब्लेम सुरूच झालेला आहे. कारण आपण आता पूर्वी कसं जमिनीवर बसून आपण चुलीवर स्वयंपाक केला जायचा किंवा खाली बसून केला जायचा, त्यावेळी आपल्याला ते साहित्य घेण्यासाठी तितक्यावर खालीवर खालीवर कर बस उठबस करावं लागायचं. पण आता आपण सकाळच्या आपल्या गडबडीमुळे गॅसच्या कट्ट्याजवळ उभं राहतो आणि ते चुकीचं उभं राहिलं जातं आपल्याकडून, म्हणजे कुठेतरी एका बाजूला आपण टिल्ट होतो आणि त्यामुळे त्या भागावरती जास्त दाब येतो, प्रेशर तिथंच जास्त येतं आणि कुठली तरी कमरेची बाजू किंवा खुबा एखादा किंवा गुडघेदुखीचा त्रास हा बऱ्याचशाच महिलांना सुरू झालेला आहे. तर ते पोश्चर करेक्ट करण्यासाठी आपल्याला ही आसनांचा उपयोग होतो, फायदा होतोय. मी मागच्या पण कधीतरी वर्गामध्ये सांगितलेलं होतं की माझ्याकडे एक साधक अशा आल्या होत्या, म्हणजे अशा बऱ्याच साधकांचे कंबरदुखीचे प्रॉब्लेम तर सॉल्व्ह झालेले आहेत, पण एक होत्या त्यांचं वजन खूप जास्त होतं आणि त्या सगळीकडे फिरून, कारण त्यांचे मिस्टर एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते आणि इरिगेशन मध्ये होते, त्यामुळे त्या भारतात भरपूर ठिकाणी फिरून आल्या होत्या. म्हणजे पण त्या म्हटल्या मी जिथे जाईल तिथे योगाचा अभ्यास केलेला आहे किंवा भरपूर डॉक्टर केलेले होते आणि त्यांना इथे आल्यानंतर माझ्याकडं प्रत्यक्ष जेव्हा त्यांनी तो अनुभव घेतला अं, कंबरपाठ दुखीच्या आसनांचा, आणि त्यांना इतका छान रिझल्ट आला की नंतर त्या एवढं जास्त वजन असून सुद्धा माझ्या बरोबरीनं सूर्यनमस्कार वगैरे घालत होत्या. म्हणजे तर हे तुम्ही सातत्यानं करत असणाऱ्या आसनांचा आणि मी जे घेते त्याच पद्धतीने जर तुम्ही करेक्ट केलं, तेच पोश्चर जर व्यवस्थित घेतलं गेलं तर तुम्हाला नक्की फायदा मिळणार आहे. असाच खांदेदुखीचा, मानदुखीचा त्रास पण तुमचा कमी व्हायला मदत होणार आहे. त्यामुळं तुम्हाला आणि ह्या तीन चार प्रॉब्लेम मध्ये तुम्हाला जो काही त्रास आहे तो जर तुम्ही व्यवस्थितरित्या डिटेलमध्ये थोड्या प्रमाणात मला एक मेसेज पाठवला तर मी तुम्हाला फक्त तेवढेच आसनं रेफर करीन आणि बाकीच्या वेळामध्ये तुम्ही इतर प्राणायाम आणि हे ते पण मी सांगणार आहे तुम्हाला, म्हणजे तुमच्या व्याधीनुरूप तुम्हाला त्याप्रमाणे आसनांची संख्या देणार आहे आणि मग तुम्हाला तसं सांगणार आहे. तर कुणीही न सांगता वर्गाला जॉईन होऊ नका सगळ्यात मेन असं, किंवा मी जे काही आसनं बाकीच्यांची घेते त्यावेळी तुम्हाला ती आसनं स्किप करायची आणि चुकून मला न सांगता तुम्ही ती आसनं केली तर त्रास होण्यापेक्षा तुमच्या मनामध्ये अशी काहीतरी शंका निर्माण होऊ नये की मी असं केलं म्हणून असं झालं, असं निर्माण होऊ नये. त्यासाठी तुम्ही अगोदरच पूर्व मला सगळा तुमचा एक फॉर्म टाइम असा लिहून दिला की तुम्हाला ही ही व्याधी आहे आणि मला ऍक्च्युली तुम्ही सांगाल ते आसनं मी घेणार नाहीये, मी सांगेल ते आसनं तुम्ही करायची आहेत. म्हणजे किंवा मी तुम्हाला सजेस्ट करणार की तुम्हाला हा प्राणायाम उपयुक्त आहे, तर त्याप्रमाणे आपण ते डिझाईन करूया. म्हणून आज शक्यतो सगळ्यांनी म्हणजे तुम
हेच महत्वाचं आहे. आजची मीटिंग येण्यामागे तोच उद्देश आहे. तर मी देते तुम्हाला काही पॉइंट्स, त्यानुसार भरून पाठवा मॅडम आणि मलाही पर्सनलवर पाठवा. ठीक आहे. तुम्हाला काही बोलायचंय का आता? बाकीच्या कोणाला काही शंका विचारायची?
हा शंका आहे का? आणि ह्याच्यामध्ये ना आपण जेव्हा योगाभ्यास जो करतोय आणि चारी स्थितीतली मी आसनं घेतीच नेहमी, म्हणजे कारण ती सगळ्यांना उपयुक्त आहे.
हा.
म्हणजे तुमचं वय जास्त आहे म्हणून तुम्हाला ते जड वाटते किंवा काय वाटते असं नाहीये. तुम्हाला सहजासहजी झेपणार आहे अशी चारी स्थितीतली आसनं घेणार आहे. कशासाठी? कारण तुमच्या संपूर्ण शरीराला ब्लड सर्क्युलेशन झालं पाहिजे, ते खरंच खूप आवश्यक आहे. म्हणजे वय तुमचं सत्तर ऐंशी असेल तरी त्या प्रमाणात झेपणाऱ्या वयालाच अशीच असली आपली आसनं आहेत, कारण त्याला आम्ही योग सोपान असं म्हणतो. आमच्या गुरुजींनी खास वयोवृद्ध लोकांसाठी हा वर्ग डिझाईन केलेला आहे. तर त्या आसनांची पण मी तुम्हाला त्यामध्ये समावेश करणार आहे आणि तर त्याप्रमाणे ती आसनं घेणार आहे. म्हणजे त्यातले काही साधक जुने आहेत, काही आता मागच्या महिन्यात पण जॉईन झालेले आहेत, तर त्यांनी ती अनुभूती घेतलेली आहे. म्हणजे मात्र तर तुम्ही तुमचा जो काय व्याधी आहे आणि त्याच्यावर आपण ते निर्मूलन करू शकतोय का, त्याप्रमाणे कुठली आसनं कुठलं प्राणायाम घेऊ शकतोय, हे तुम्हाला मी त्याप्रमाणे सांगणार आहे. तर तुम्ही ते थोडंसं मॅडम जसं तुम्हाला कुठल्या ह्याच्यात फॉर्मॅट फॉर्मॅटमध्ये ते भरावं असं लिहून एक फॉर्म पाठवतील, तसा तुम्ही भरून पाठवा दोघींना आम्हाला.
एक जण म्हणतोय टीबीचा आजार आहे, तर त्यांच्यावर बोला मॅडम. मेसेज होता टीबीचा आजार आहे.
बर, ऍक्च्युली आता त्यांना ना मी ह्या संदर्भात म्हणजे जे मी आतापर्यंत पेशंट माझ्याकडे आलेलं नाहीये हे मी गुरुजींशी डिस्कस करते. त्यांनी त्यांचं जे काय आहे ते सविस्तर मला पाठवावं, मग त्याप्रमाणे मी गुरुजींशी बोलून तुम्हाला तसं रेफर करेन. म्हणजे
तुम्ही म्हणूनच पर्सनल पाठवा, कारण तुमचं बघून आम्ही ठरवणार आहोत काय घ्यायचं आहे, हे लक्षात घ्या.
हा.
म्हणजे मॅडम बघून ठरवणार आहेत आणि तुम्हाला पर्सनली सजेशन देणार आहोत आम्ही, मग तुम्ही क्लास करायचा आहे. उगाचच कारण काय होतं मग थोडंसं शंका कुशंका येतात. तर काही शंका आहे का तुम्हाला?
आणि
बोलून घ्या आत्ताच.
सगळ्यात मेन म्हणजे योगाच्या अभ्यासाने कुठेही तुम्हाला चुकीचा त्रास होत नाही, हे अगदी एकशे एक टक्के आहे. फक्त सांगितलेल्या गायडन्स प्रमाणेच अभ्यास करायचा आहे, तुम्ही तुमच्या मनानं त्यात काही ऍड करायचं नाही. हे जर केलं तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, हे मात्र खात्रीशीर. म्हणजे
कोणाला काही शंका आहे का? शंका नसेल तर मग मीटिंग बंद करूयात आणि तुम्हाला आजपासून करायचं. या मॅडम, तुम्ही लिंक त्यांना द्या. दो
हो, आता मी तुम्हाला पाठवून ठेवते जे हा.
ज्यांनी पैसे जे पैसे दिले त्यांना तुम्ही लिंक पाठवा. नंतर हा ग्रुप उद्यापासून सुरू होईल आपला. जे पैसे भरतील ते राहतील, नाही भरतील त्यांना मी काढून टाकणार आहे. मग ग्रुपवर लिंक पडेल. आता दोघींनी काल भरलेले, तुम्ही पण आता दहा मिनिटात भरा आणि सुरू करा आजपासूनच, नाही तर मग उद्यापासून करू शकता कसंही. फक्त चार पाच तारखेला पैसे भरू नका, माझा तोच उद्योग होऊन बसतो मग. पावत्या करा, ग्रुपमध्ये ऍड करा.
तर चला, हां बोला, कोणाला शंका आहे बोला.
हॅलो मॅडम. हं. हां, सुवर्णा गौळ. मॅडम, माझ्या मुलीला योगासनाचा क्लास करायचा
अ, मॅडम मी अ, आज भरते पैसे,
सुवर्णा मॅडम बोलतायत,
होता.
उद्यापासून करेन.
सुवर्णा मॅडम बोलतायत आधी. हां.
हां. अ, माझ्या मुलीला हा क्लास जॉइन करायचा होता. वॉक वगैरे होत नाही एवढ्यात पावसामुळे वगैरे. तर अ, मग अ, इथे एज ग्रुपनुसार असेल का? तिने पण जॉइन केला तर चालेल?
हो, चालणार आहे. एज किती आहे आता तिचं?
सगळ्यांसाठीच आहे.
Twenty four.
सुवर्णा मॅडम बोलतायत.
हा, मग चालू शकेल ना मग. वय वर्ष आठ नंतर तुम्ही सगळेजण yoga अभ्यास करू शकता आणि वयाच्या अगदी
नाही, तुम्ही ते ऐंशी म्हटलात ना, म्हणून मग त्या विचारतायत.
<laughs>
हां, हां.
तसं नाहीये, म्हणजे मॅडमचं म्हणणं होतं सगळ्यांना सहज होणार आहेत.
हो, हो.
आणि yoga अभ्यासाचा अभ्यास हळूहळूच करायचा असतो. प्राणायाम सुद्धा हळूहळूच एक एकच शिकत करायचा असतो. सगळे एकदम केले तर त्रासच होणार आहे. त्यामुळे मॅडम पद्धतशीर घेणार आहेत.
हो, हो.
माझं लॅपटॉप फ्लिकरिंग व्हायला लागलाय, पटपट आवरा, नाही तर मी बाहेर पडले तर मॅडम तुम्ही चालू ठेवा मीटिंग.
हा, हॅलो मॅडम.
ओके. आणि मॅडम तुम्ही अ, मी फी
हॅलो मॅडम, आज ह्याच्यामध्ये
एकेकाने बोला, एकेकाने बोला ना, थांबा ना, सुवर्ण मॅडमचं होतंय ना अजून. सुवर्ण मॅडम झाली का शंका?
हा बर.
हो, हो. Thank you मॅडम.
हा बोला माधवी, माधवी मॅडम फी भरून घ्या.
मी लगेच फी भरते. तुम्ही म्हणाला होतात ना, की दोन तारखेनंतर भरा.
माधवी मॅडम बोला.
हा, काही नाही, आज पैसे भरतेस दुपारी.
चालेल, उद्यापासून करा.
आज उद्यापासून सुरू करू.
हो. हो हो.
चालतंय.
त्यांना आजपासून जॉईन व्हायचंय तर ते आजपासून लगेच मॅडम लिंक पाठवतील, त्यांनी जॉईन व्हा. अजून कोणाला काही बोलायचंय? शोभा मॅडम बोला.
अ, मी आज भरते फी आणि उद्यापासून.
स्नेहा मॅडम, तुम्ही ग्रुपवर नाही आहात का? स्नेहा, तुम्ही ग्रुपवर जॉईन, ग्रुपवर ग्रुपची लिंक टाकली आहे ना मी याला अं, vihangam कम्युनिटी ग्रुपला आज मीटिंगची जॉईनिंग लिंक मीटिंगची मी पोस्ट केलेली आहे. तुम्ही मला पर्सनल मेसेज करा. अ, सातशे एकावन्न रुपये फी आहे vihangam च्या. मला मेसेज करा स्नेहा मॅडम, मी तुम्हाला ग्रुपला जॉईन करून घेते. चला, अजून कोणाला बोलायचं आहे? शोभा मॅडम, काय बोलायचंय तुम्हाला? तुम्ही तर क्लास सुरू करणार आहात आजपासून.
हो हो, मी उद्यापासून करते जॉईन, आज पैसे भरते.
स्नेहा मॅडम, पुंड कोण आहेत? पुंड जॉईन झाले ते असेच झाले वाटतं चुकून. चला मॅडम, बंद करूयात मग मीटिंग.
हो, चालेल चालेल.
हा ठीक आहे.
हो.